Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पश्चिम महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी महत्त्वपूर्ण बैठक वर्षा निवासस्थान मुंबई इथं पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत वर्षा निवासस्थानी पश्चिम महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाचे मंत्री आणि आमदारांची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीत संघटनेबाबत विविध मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. यावेळी भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, नगर विकास राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ, माजी मंत्री सुरेशभाऊ खाडे, माजी मंत्री सदाभाऊ खोत, माजी मंत्री सुभाष बापू देशमुख, आमदार उमाताई खापरे, राहुलदादा कुल, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार समाधान आवताडे, आमदार देवेंद्र कोठे, आमदार हेमंत रासने, आमदार अतुलबाबा भोसले, आमदार मनोज घोरपडे यांच्यासह वि- पश्चिम महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधी उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.